नमस्कार मी पंजाब डक मी आलो आहे चंद्रपूरकडं म्हणजे पूर्व दरभामध्ये वणी या ठिकाणी एक शेतकरी मेळावा आहे आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देतो देणार आहे तर या वणी या वणी या भागामध्ये म्हणजे या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जवळपास बारा तारखेपासून पाऊस पडलेला आहे आणि काल देखील खूप पाऊस पडला तर पाहू शकता इकडली कापसाची अशी परिस्थिती आहे आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे सर्वप्रथम मी पूर्व विदर्भात आहे म्हणून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे तुमच्या चंद्रपूर जिल्हा झालं वणी तालुका झालं यवतमाळ त्याच्याम नंतर नागपूर जिल्हा वर्धा नागपूर भंडारा गोंदिया तुमच्या भागाकडं जवळपास म्हणजे वीस ऑगस्टपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून ह्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर खास करून शेतकऱ्याला अंदाज सांगायचा आहे पश्चिमी दरभार पश्चिमी दर्भातल्या शेत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज चौदा ऑगस्टपासून ते एकवीस ऑगस्टपर्यंत दररोज म्हणजे बुलढाणा जिल्हा झालं अकोला जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं त्याच्यानंतर अमरावती जिल्हा झालं तुमच्याकडं दररोज म्हणजे वीस ऑगस्टपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिमी दरबातल्या शेतकऱ्यांनी आज रात्रीपासून पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर मराठवाड्याकडं मराठवाड्यात आज सकाळपासूनच पाऊस सुरू झालेला आहे पण मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धारा आणि बीड या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज मध्यरात्री मात्र मराठवाड्यामध्ये या सगळ्या जिल्ह्यामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते एकवीस ऑगस्टपर्यंत दररोज वेगवेगळ्या मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये दररोज जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा आता त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये संभाजीनगर देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं उत्तर महाराष्ट्र कारण की उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं त्याच्या निपाड तालुका चाळीसगाव तालुका त्याच्यानंतर त्याच्यानंतर येवला कोपरगाव या भागामध्ये काय झालं म्हणजे पाऊस खूप कमी आहे तर नाशिक जिल्ह्यातल्या नाशिक जिल्हा त्याच्यानंतर जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा ह्या जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुमच्याकडं आज रात्री मध्यरात्रीपासून पाऊस सुरू होईल पण तुमच्याकडं मात्र जवळपास एकवीस ऑगस्टपर्यंत धो पाऊस पडणार आहे तुमच्या इकडे मुसळधार पाऊस होणार आहे अतिवृष्टी देखील तुमच्या धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा आहिल्यानगर भागात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला जी कमी पाऊस पडला तर ती सगळी सरासरी या जवळपास वीस ऑगस्टपर्यंत तुमचे भरून जाईल म्हणून खास करून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हा अंदाज लागता त्याच्यानंतर कोकणातला पाऊस कायमस्वरूपी राहणार आहे म्हणजे कोकणातला सगळीकडं पाऊस राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर पुणे पुणे जिल्हा त्याच्यानं आयल्यानगर जुन्नर म्हणजे या जवळपास पंढरपूर इकडं सगळीकडं जवळपास या वीस ऑगस्टपर्यंत म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडे जोरदार पाऊस राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात यायचा आज रात्रीपासूनच ठिकठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा काही ठिकाणी आठ वाजता पाऊस सुरू होईल काही ठिकाणी दहा वाजता सुरू होईल काही ठिकाणी दोन वाजता सुरू होईल म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आज मध्यरात्रीपासून चौदा ऑगस्टपासून जे पाऊस सुरू होणार आहे त्याच्यामध्ये मध्ये सांगायचं झालं तर जायकवाडी जे धरण आहे त्या झाड धरणामध्ये परत पाण्या पाणी येणार आहे कशामुळे कारण की उत्तर महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे त्या धरणांना पाणी येणार आहे म्हणून जायकवाडी धरणाचं देखील पाणी सोडावं लागणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो की आपलं जिंतूरमधलं इलदरी धरण त्याच्यावरचं खडक पूर्ण त्याच्या खाली शिद्देश्वर धरण या धरणात देखील काय होणार आहे विदर्भात खूप पाऊस पडणार आहे म्हणून त्या तिन्ही धरणाचं लगेच शंभर टक्के भरून जातील त्याचं ते देखील पाणी सुटणार आहे म्हणून जनतेनं स्वतःहून सतर्क राहण्याची तयारी ठेवावी हो। राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रामध्ये आता काय झालं धुळे झालं जळगाव जिल्हा चाळीसगाव म्हणजे काही भागामध्ये न पाऊस निसता पिकांना जोपला असाच पडला आहे आणि काही म्हणजे उत्तर महाराष्ट्र तुम्ही बघा पाऊस असा पडला फक्त पिकाला पिकापुरता पडला आणि हे नागपूर जिल्ह्यामध्ये बघा इकडं पिकं पाऊस जास्त झाल्यामुळे चालले आहेत म्हणजे अशी परिस्थिती बघा आणि इकडं बारा तारखेपासूनच पाऊस सुरू झालेला आहे आणि बारा जूनच्या ह्या कापसाच्या लागवडी आहेत आपला त्यांचा किती फरक पडला बघा इकडं जास्त पाऊस असल्यामुळे यांचे सगळे कापसा दबले म्हणून हे तुम्हाला एक सांगू इच्छितो पण राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज रात्रीपासून चौदा तारखेपासून रात्रीपासून ते जवळपास वीस तारखेपर्यंत वीस ते ऑगस्टपर्यंत था राज्यात पाऊस राहणार आहे आणि त्याच्यानंतर बावीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर बावीस ऑगस्टपासून ओसरणार आहे म्हणून हांदे लक्षात येतात मी तुम्ही बघा कालच म्हणजे तेरा तारखेलाच बघा तांबडा आभाळ झालो होतं मी म्हटलं होतं ना जिथं जिथं तांबडा आभाळ खूप होईल तिथं तिथं खूप पाऊस पडणार आहे हे तुम्हाला उदाहरण लगेच बघायला भेटतं म्हणजे हे चौदा पंधरा सोळा आणि त्याच्यानंतर अठरा एकोणीस वीस हे जो हे मध्ये सहा दिवस खूप जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून अंदाज लक्षात यायचा काही ठिकाणी रिमझिम राहीन कुठं जोरात राहीन कुठं धरणार राहीन कुठं ओढे नाले वाचतील कोणाच्या शेतात पाणी ससळं अशी परिस्थिती राहणार आहे म्हणून अंदाज लक्षात यायचा आणि बावीस ऑगस्टपासून परत राज्यातला पावसाचा जोर ओसर आणि बावीस तेवीसला लगेच सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे देखील अंदाज आता लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद